हॅलो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे ती म्हणजे मी DMartला काय काय शॉपिंग केली ती. बऱ्याच जणांना उत्सुकता असेल की काय शॉपिंग केली, कारण की माझ्या सबस्क्राईब लिस्टमध्ये जास्त करून ह्या लेडीज आहेत आणि लेडीजला असं आवडतं की काय घेतलं आणि शॉपिंग काय केली ती दाखव वगैरे असं. त्यामुळे मी म्हटलं शेअर करूया तुमच्याबरोबर. तर मी माझ्या स्वतः स्वतःसाठी काय घेतलं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडला दाखवेल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला, नंबर वन, किचनमध्ये लागणारी वस्तू, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि हे खोबऱ्याची किस आहे, कारण की ते खोबरं अख्खं घ्यायचं, किसायचं, त्यापेक्षा मग हे रेडीमेड घेतलेलं बरं, कारण की आमच्याकडे नॉनव्हेज जास्त असतं आणि मला जास्त लागतं. तर मी हे दोन पाऊच घेतलेले आहेत दोनशे ग्रॅमचे. त्यानंतर बेसन, आता पावसाळा चालू झाला आहे, असं कधी कधी कांदा भजी, मूग भजी वगैरे खाण्यासाठी आणि कधी कधी असं फेस पॅक बनवायचं असेल चेहऱ्यासाठी, आपल्याला असं ग्लोईंग स्किन या <laughs> पाहिजे असेल त्यासाठी कधीतरी आणून ठेवलं. आणि हळद, बादशाह स्वाद सुगंध का राजा, हे ऑफरमध्ये भेटलं आहे मला दोनशे दहाला बाय वन गेट वन असं. मला हे शंभर रुपयाला भेटलं आहे, घेऊन घेतलं ऑफरमध्ये. आणि मटर पनीर मसाला, पापड, पापड पण आम्ही खूप कमी खातो, कधीतरी वरण भात किंवा खिचडी वगैरे कधीतरी. आणि एव्हरेस्टचा चाय मसाला, हा माझा फेवरेट आहे. मला चहा नाही आवडत पण हा मसाला आवडतो म्हणून मला चहा प्यावे लागते. त्यानंतर जिरं आणि तेलाचं पाऊच वगैरे घेतलंय, ते दाखवत नाही तुम्हाला मी. राई, मोहरी, हे ओवा, कारण की रिदानला सर्दी खोकला काय झालं तर शेक देण्यासाठी, आणि मी पण खाते जेवणानंतर कधीतरी. आफ्टर डिलेवरी चांगलं असतं आणि असंच पण खाऊ शकता तुम्ही, असं नाही की डिलेवरीवाल्यानेच खायचं. आणि हे स्पेशली विनोदसाठी ब्लॅक पेपर, काळी मिरी.
आणि हा पोहे, स्वस्तिक पोहा, स्वस्त खा मस्त राहा. आणि बाकी मग भांड्यांचे साबण तुम्ही कोणता यूज करता? मी तर पतंजलीचं साबण यूज करते. हे एक डझन घेतले. आणि ऑफकोर्स संतूर मम्मी संतूर साबण यूज करते. याच्यामध्ये जास्त केमिकल नसतात आणि हा थोडासा केमिकल कमी असतं याच्यात, केमिकल फ्री असं म्हणू शकतो आपण, असेल थोडंफार त्याच्यात, पण मी असं ऐकलेलं त्यामुळे मी हा यूज करते. आणि माझे हजबंड लाईफ बॉय हा त्यांना आवडतो. ह्याच्या व्यतिरिक्त कोणता साबण ते यूज करत नाही, त्यांना लाईफ बॉय. आणि किचनचं मग आणखीन हा रवा, चहापत्ती, खडे मसाल्यामध्ये मी जास्त नाही घेतले कारण की माझ्याकडे होते ऑलरेडी. हे मला लागतं chicken biryani, chicken pulao, chicken यासाठी लागणारी माझी फेवरेट गोष्ट म्हणजे तमालपत्र, तेजपत्ता आणि रोस्टेड सेवया, शेवया. हे पण रेग्युलर नाही खात आम्ही, कधीतरी खातो. हे पण मला खावंसं वाटलं तर. आणि कधीतरी व्हेज खाण्यासाठी पनीर आणि श्रीखंड. हे आहे बदाम पिस्ता वारणा श्रीखंड, हे मला आवडतं. आणि रेडीमेड इडली डोस्याचं बॅटर, कारण की विनोदला जास्त इडली डोसे आवडत नाही, मलाच आवडतात, तर कधीतरी मला लागतं, त्यामुळे मी रेडीमेड आणून ठेवले. हे पण buy one get one free होतं. आणि हे किचन वाईप्स, गालाचे स्पॉन्ज वाईप्स आहेत, हे छान आहे. तुम्ही फ्रीज फ्रीज क्लीन करू शकता याच्याने, ग्लास किंवा कपाटचे, आणि किचन प्लॅटफॉर्म यूज करू शकता, सिंक वगैरे, मिरर वगैरे तुम्ही ह्याच्याने, हे छान आहे. आणि आता त्यानंतर मी हे घेतलंय रिनचं लिक्विड.
लायझॉल आणि सगळ्यात जास्त लागणारी वस्तू आम्हाला ही घर पुसण्यासाठी पण मी यूज करते लायझॉल थोडंसं आणि लायझॉल थोडंसं आणि हे थोडंसं मिक्स करून. आणि रिदांचे कपडे वगैरे याच्यात थोडा वेळ भिजवून ठेवून सुकत घालते. रिदांच्या कपड्यांसाठी हे यूज करते आणि कारण की लहान बाळांच्या कपड्यांसाठी चांगलं असतं, त्यांच्या कपड्यांना थोडीफार स्मेल येते वगैरे, त्यामुळे मी हे यूज करते डेटॉल. आणि टॉयलेट बाथरूम के लिए हार्पिक, मी टॉयलेटसाठी पण हेच यूज करते. ते निळं हार्पिक नाही यूज करत, कारण की ते निळ्यावाल्या हार्पिकने मला नाही वाटत की ते एवढं क्लीन होतं. ह्याच्याने तुम्ही तुमच्या घराचे नळ, बेसिंग किंवा किचनमधला बेसिंग, बाथरूमचे टाईल्स वगैरे सगळं क्लीन करू शकता. दोन मिनटं टाकून ठेवायचं नाही, घासायचं घासणीनं छान पूर्ण क्लीन होतं. त्या निळ्यावाल्या हार्पिकपेक्षा हे छान असतं. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल, लेडीज तुम्ही हे यूज करा, निळावाला आणून ठेवू नका. आणि त्याचा स्मेल जरा दहा पंधरा मिनटं टाकून ठेवलं की जास्त वास यायला लागतो स्ट्रॉंग. आणि हे छान आहे, ह्याच्यामध्ये फ्लेवर मिळतील तुम्हाला. मी पर्सनली यूज करते म्हणून तुम्हाला सांगते. आणि कम्फर्ट ते आपल्या कपड्यांसाठी, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे, सगळं घरामध्ये खूपट वास येतो. ज्यांच्याकडे गॅलरी असेल त्यांना काही हरकत नाही, पण आता काही कामाच्या नाही गॅलऱ्या पण, कारण की पाऊस असतो त्यामुळे गॅलरीचा पण काही आनंद घेता येत नाही. आणि घरात कपडे वाळत घालायचं म्हटलं की सगळा वास येतो, त्यामुळे हे कम्फर्ट. विमचं लिक्विड पण आणून ठेवलं आहे. डेटॉल खाणे से. आणि हा आहे विनोदसाठी त्यांचा बॉडी स्प्रे. आणि मी घेतलाय फॉगचा. मी खरं सांगू का, मी सहसा बॉडी स्प्रे, परफ्यूम वगैरे काही यूज करत नाही. आतापर्यंत जे पण मला कोणी असं गिफ्ट दिलं असेल तर मी तेच यूज केलेलं, असं पर्सनली जाऊन घेत नाही, कारण की काय माहिती मला म्हणजे असं नाही वापरू वाटत. पण आज मला आवडला हा, तर मी घेतला. पहिल्यांदा फॉग घेतलाय मी, त्याचा स्मेल छान वाटला म्हणून घेतला. आणि आफ्टर डिलिव्हरी मी नाहीच यूज करायची आणि नाहीच यूज करायचं असतं की बाळांना मग ते यांचा जर स्ट्रॉंग स्मेल असेल तर मग त्यांना त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे. आणि बस त्यामुळे. आणि आता मी मला आवडला मग मी घेतला.
आणि हे टिश्यू, हे असंच कधीतरी काहीतरी पुसायला वगैरे किंवा काहीतरी ऑइली बनवलेलं असेल मी, लॉलीपॉप किंवा भजी काय मासे, तर मी थोडं काढून ठेवते कारण की तेल ॲब्झॉर्ब होण्यासाठी हे. आणि सगळ्यात फेवरेट माझा गालाचा, काय बोलतात ह्याला, थांबा इथं नाव लिहिलं ते इंग्लिशमध्ये जरा वाचते, गाला सुपर स्क्रब, पण माझ्या भाषेत मी याला घासणी म्हणते, घासणी घिसणी. आणि हे खूप छान आहे. याच्यात दोन होते पण मी एक यूज करायला काढला कारण की माझा जुनावाला होता खराब झाला, त्याच्यातला काढला मी. आणि हे हुक हे नवीन आले DMartमध्ये, म्हणजे रत्नागिरीच्या DMartमध्ये तरी मी पहिल्यांदा बघितले. छान आहे हे, म्हणजे तुम्ही दोन ते अडीच किलोपर्यंतच्या वस्तू ह्या याच्यावर हँग करू शकता तुम्ही. छान आहे, मस्त नवीन दिसलं मला, मी घेऊन आली. इसके बाद में आम्ही दरवेळेस DMartला गेलो की ब्रश घेऊन येतो, कारण की आमच्याकडे पाहुणे नेहमी असतात आणि पाहुणे एक दोन दिवसासाठी येतात, ते <laughs> काही वेळेस ब्रश वगैरे आणत नाही, मग त्यांच्यासाठी <laughs> घेऊन ठेवतो मी. आणि स्ट्रॉ स्टॉक और हां, त्यानंतर ड्रायफ्रुट्स हे मी परत आता शंभर दोनशे ग्रॅमचे आणलेले आहेत. बदाम, काजू आणि अक्रोड, पिस्ता, मखाना तर आहे आपल्याकडे. परत रिदानची ड्रायफ्रूट पावडर बनवायची आहे, ती संपलेली आहे त्यासाठी. आणि मी बोलायला हे पण काही दाखवते, आता आणले तर दाखवते. त्यातला अर्धा वस्तू वापरायला काढल्या पण मी. आणि रिदानने ते काय बॉल घेतला, टेडी वगैरे काय घेतला नाही आम्ही त्याला, कारण की तो तोंडात टाकतो आणि सगळं ओलं करून टाकतो. त्याच्याकडे तीन तीन एक टेडी आहेत, म्हणजे मंकी वगैरे पॅरट ते आहे, पण तो तोंडात टाकतो आणि ओलं करतो. त्यामुळे फक्त आम्ही तिथे DMartमध्ये फोटो काढले, ते काही घेतलं नाही. आणि चिवडा असंच टाइमपास खायला, चहाबरोबर बिस्किट. त्यानंतर क्रॅकजॅक, हा मला चहाबरोबर खूप जास्त आवडतो. आणि फेवरेट म्हणजे डार्क फॅन्टॅस्टिक, ही कधी पण जेवणा अगोदर <laughs> जेवणानंतर कधीही खात असते मी.
आणि हे टू यमचे चिप्स, हे ॲड मी मागच्या सीझनमध्ये बघितलेले बिग बॉसचे, सगळीकडे जिकडे तिकडे प्रमोशन चालू होते याचं. आणि हे काय एवढे खास नाही लागत, मी मागच्या वेळेस घेतलेले, पण हे मला क्रीम अँड अनियनचे वेफर्स आवडतात, त्यामुळे मी हे घेतलेलं आहे. आणि हे यिप्पी विप्पी हे माझ्या नवऱ्याचं काम आहे. हे त्यांना मध्येच कधीतरी भूक लागली की ते मस्तपैकी बनवून खात असतात. आणि सोया स्टिक्स आम्ही आणि हे एक आणलेलं आहे बजाजचं वॉटर हीटर. हे पण विनोदने घेतलं, कधी घेतलं ते मला माहिती नाही, आता सामान काढलं ना मी तेव्हा बघितलं. त्यानंतर हे दोन असे कपडा चिंदी म्हणू शकता तुम्ही, हे विनोदने घेतले त्यांच्या गाडी वगैरे पुसायला, कारण की आता पावसाचे दिवस आहे, कधी पण कुठे पण गाडी थांबवली की गाडी ओली होते, मग ते सीट वगैरे पुसण्यासाठी त्यांनी हे घेतले. आणि हे उशी कवर कसे आहेत, दोन घेतलेत. आणि हे पाय पुसणी कसे आहेत, आवडले का? आणि ही एक छान आहे, सॉफ्ट. आणि आता मी दाखवणार आहे की मी माझ्या स्वतःसाठी काय घेतले. जास्त काय नाही घेतले. टॉप हे तुम्हाला दिसताना असं थोडंसं डल वाटत असेल, पण हे खूप छान आहे. मी घालेल, फोटो काढेल तेव्हा तुम्हाला आवडेलच नक्कीच. हे खूप स्वस्त आहे, खूप स्वस्त आहे, कारण की मी स्वस्तात मस्त काय भेटते तेच बघत असते. मला एक्सपेन्सिव्ह गोष्टी नाही आवडत आणि चीप प्राईजमध्ये काय भेटेल छान असं बघत असते. हे फक्त वन नाईन्टी नाईनला आहे. आणखीन एक आहे, ते म्हणजे हा एक टॉप, हे पण छान आहे. इथे असे थोडेसे बटनची डिझाईन दिली आहे, बाकी काही नाही, सिम्पल आहे, सिम्पल अँड सोबर, ब्युटिफुल.
बस. आणि हे तर दाखवलंच मगाशी, हे फक्त तीनच गोष्टी मी माझ्यासाठी घेतलेल्या आहे, बाकी काय नाही. आणि वेदांसाठी पण जास्त नाही घेतले, ते दोन तीन खेळण्या घेतल्या आणि कपडे तर नव्हते आवडले एवढे, त्यामुळे बस एवढंच घेतलं. आणि हा तांदूळ वगैरे घेतले, ते आहे किचनमध्ये, ते राहू द्या, ते दाखवलं तर उगाच परत तुम्ही बोलाल मला. बस. तर कशी वाटली तुम्हाला माझी शॉपिंग, DMartची शॉपिंग? सॉरी, काय आवडलं तुम्हाला याच्यात नक्की कमेंट डाऊन करून सांगा. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.